सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको, चारशे पासष्ट दोहा नंबर तिथून सुरू करीत आहे. प्रेमी ढुंढत मैं फिरू, प्रेमी मिले न कोय, प्रेमी सो प्रेमी मिले, विषसे अमृत होय. शोधत फिरे जरी जगती या तरी, प्रेमी मजसिना कोणी मिळे, प्रेमिकासी प्रेमी मिळे जरी तरी, विष अमृत होऊन जग बदले. संत कबीर त्यांच्यासारख्याच अन्य कोणी निस्सीम प्रेमी मिळतो का ते पाहत जगभर फिरत आहेत. पण त्यांच्या प्रेमाला तितकीच उत्कट व उत्तम साथ देणारा अन्य प्रेमी त्यांना भेटत नाही, ही त्यांची खंत आहे. ते म्हणतात की खऱ्याखुऱ्या प्रेमिकाला जर त्याच्याच तोलामोलाचा प्रेमी भेटला तर प्रेमाने प्रेम वाढत जाऊन हे जग निर्वैर निर्विष होईल. अस्सल प्रेमामध्ये विषाचेही अमृत बनवायची दिव्य क्षमता असते. प्रेमानेच प्रेम वाढते, मात्र असे अस्सल प्रेमच दुर्मिळ आहे. अधिक स्नेही माछरी दूजा अल्प स्नेह, जबही जलसे बिछुरे तबही त्यागै देह. जलातील माशा परिप्रेमळ अन्य प्रेमिक नसती, जलबाहेरी येता तत्क्षणी जे देहा टाकून देती. पाण्यातील माशांइतके थोर प्रेम अन्य कुणाचेच कुणावर असू शकत नाही. माशांचे जलप्रेम इतके काही प्रखर उत्कट असते की पाण्याबाहेर येताच मासे आपला जीवही सोडतात. विना पाणी अजिबात न जगणे हे माशांचे पाण्यावरील अतूट प्रेमाचे निदर्शक आहे. प्रेम छिपाया जा छिपे, ज्या घट परगट होय, जो पै मुख बोले नहीं नैन देत है रोय. प्रेम लपवू पाहता हृदयात ते आक्रंदते, मुखात ना प्रकटे तरी नेत्र अश्रु पाझरते. प्रेम किती लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपत नाहीच नाही. प्रेम कळू न देण्याचा प्रयत्न केल्यास ते हृदयाच्या आर्ततेत प्रकट होते. तोंडाद्वारे जरी बोलले गेले नाही तरी डोळ्यांच्या अश्रूतून ते पाझरते किंवा वाहते, प्रकट होते. आया प्रेम कहा गया देखा था सब कोय, छिन रोवे छिन में हसे सो तो प्रेम न होय. प्रेम आले जे पाहिले ते आता कुठे गेले कसे, येता हसवी जाता रडवी, क्षणभंगुर ते प्रेम नसे.
प्रेम भावनेचा उद्भव झाला, हे प्रेम सर्वांनी पाहिले सुद्धा, मात्र ती प्रेम भावना आता कशी काय लुप्त झाली? प्रेम गेले तरी कोठे? प्रेमभाव येताच हसू फुटते आणि जाताच रडू कोसळते. ही प्रेम भावना जी क्षणभंगूर आहे ती म्हणजे खरेखुरे प्रेम नव्हेच. एकदा का प्रेम निर्माण झाले की ते कायमस्वरूपी अंतःकरण व्यापून टाकते, ते नष्ट होऊच शकत नाही. येणारे जाणारे असते ते प्रेम नसते, तो तर मोहच होय. प्रेम बिना नाही भेष कछू, नाहक करे सुवाद, प्रेम बाद जब लग नहीं सबे भेष बरबाद. सोंगन सजवी अस्सल प्रेमा, पोपट पंचीन त्या वर्णी, प्रेम भाव जरी हृदयन जागे तरी व्यर्थ सारे वर करणी. प्रेमाचे वर्णन करणे आणि प्रेमाचे सोंग धारण करणे याचा काही उपयोग नसतो. अस्सल प्रेमाचा कोंब हृदयात प्रकटतो तेव्हा सर्व वरवरची सोंगे, प्रेमाची व्यर्थ भाषा गळून जाते. वरकर्मी व वरकरणी उथळ असे काही प्रेमामध्ये शिल्लक राहत नाही. प्रेम भक्ती में रची रहे, मोक्ष मुक्ती फल पाय, शब्द माही जब मिली रहे, नहीं आवे नहीं जाय. प्रेमाच्या भक्ती तदंग जरी तरी मिळेल मोक्ष निश्चित, गुरुवाणीचा आदर करी तरी टळेल जन्म मरण निश्चिंत. प्रेमाच्या भक्तिरसात जो अहर्निश निमग्न असतो त्याला मोक्ष प्राप्ती होणारे निश्चित समजावे. त्याच प्रकारे गुरुच्या शब्दांवर दृढ विश्वास ठेवून आदरपूर्वक त्याच्या उपदेशाप्रमाणे जो वागतो त्याचेही जन्म मरणाचे फेरे कायमचे नष्ट होतात. प्रेम भाव एक चाहिए भेष अनेक बनाय, भावय घर में वास कर भावय बन में जाय. प्रेम भाव एक जरी तरी असोत नानाविध रूपे, घरात किंवा वनात राहो परी अढळ प्रेम भावना सुटे. अचल अढळ प्रेम भावना असणे महत्वाचे आहे. मग असा प्रेम भावना जपणारा कोणत्याही रूपात किंवा वेशात वावरू, असा प्रेमी संसारी गृहस्थ असो किंवा वनात एकांतात ध्यान धारणेत जीवन व्यतीत करणारा असो, अचल अढळ स्थिर प्रेम भावनेत बदल होता कामा नये. जब मैं था तब गुरु नहीं, अब गुरु है मैं नाही, प्रेम गली अति साकरी तामे दोन समाही. मी वसे तरी गुरु नसे, गुरु असे परी मी नसे, अति अरुंद प्रेम आळी, अहंकार प्रेम एकत्र नसे.
जेव्हा माझ्यामध्ये अहंकार होता तेव्हा गुरुप्रेम नव्हते, आता गुरुप्रेम आहे पण मीच मेलो आहे. ही प्रेमाची गल्ली अरुंद आहे, ती मध्ये प्रेम व अहंकार, प्रेम म्हणजे गुरु आणि अहंकार म्हणजे मी, एकाच वेळी एकत्र राहू शकत नाहीत. सारांश, प्रेमाच्या सान्निध्यात अहंकार, ज्ञानाच्या किंवा गुरुच्या सान्निध्यात मी रूपी अज्ञान शिष्य असू शकत नाही. एक येता दुसरे जाते, प्रकाशिता दिनमणी रजनी मावळते. सूर्य प्रकाशला की रात्र अनायसे जाते, तसंच गुरु आला म्हणजे ज्ञान आलं की शिष्य म्हणजे अज्ञान रूपी अवस्था नष्ट होते. असे हे सारे आहे. जे कृष्णमूर्ती म्हणतात, where you are not that is there. Where you are not म्हणजे जेथे तुम्ही किंवा जेथे मी अहंकार म्हणून नसतो, that is there, तिथे अहंकार रहित शुद्ध प्रेम आणि अतीव ज्ञान ज्याला गुरु म्हणतात ते असते. म्हणून दॅट म्हणजे शुद्ध ज्ञानरूप प्रेम तिथे असते जेथे मी रूपी अहंकार नसतो. सद्वस्तूला किंवा ब्रह्माला उद्देशून the that असे म्हटले आहे. गुरु याचा अर्थ अज्ञानरूपी अंधकार नष्ट करणारा असा असल्याने हा the that आणि गुरु एकच समजावे. चारशे त्र्याहत्तर. छिनई चढे छिन उत्तरे सो तो प्रेम न होय, अघट प्रेम पिंजर बसये प्रेम कहावय सोय. क्षणात वाटे क्षणात वाढे दुसरे क्षणी घटे उतरे, नसे प्रेम ही अवघी माया. अक्षय प्रेम हृदय नित्य वसे. क्षणात कोणाविषयी प्रेम भावना निर्माण होणे, ती मध्ये वाढ होणे आणि पाहता पाहता दुसऱ्या क्षणी हे प्रेम नष्ट होणे याला प्रेम म्हणत नाहीत. ही तर माया मोह आहे, हृदयात नित्य व्यापून असते. अशा अक्षय प्रेमालाच, अढळ अतूट प्रेमालाच खरे खुरे प्रेम म्हणतात. कबीर हम गुरु सपिया बाकी रही न छाक, पाका कलश कुमार का गौरी न चढसी चाक. तृप्त कबीर गुरु प्रेम रस प्राशुनी अन्य न उरे आस, पक्का घट कुंभाराचा राही पुन्हा चाकीन चढण्याची आस. संत कबीर गुरुप्रेम रस प्राशनाने अत्यंत तृप्त समाधानी झाले आहेत. त्यांना आता अन्य काही आस नाही, प्राशन करण्यायोग्य शिल्लकच नाही. एकदा का कुंभाराने घट पक्का भाजून तयार केला की तो पुन्हा चाकावर चढविण्याची गरजच संपते. तसेच आहे गुरुप्रेम रस प्राप्तीचे. गुरुप्रेमाने कायमचे व संपूर्ण तृष्णा शमन होते. चारशे पंच्याहत्तर. आठ पहर चौसष्ट घडी लागी रहे अनुराग, हृदय पलक न बिसरे तब साचा बैराग. अष्टौ प्रहर चौसष्ट घटका गुरुप्रेमात जो डुंबत राही, क्षणभरी पडे न हृदयी विसर जाना सच्चा तोची विरागी.
आठ प्रहर आणि प्रत्येकी आठ घटका याप्रमाणे निशिदिन जो कायमचा गुरुप्रेम ध्यानात डुंबत राहतो आणि क्षणासाठीही ज्याच्या हृदयातून गुरुप्रेम व गुरुवाणी अंतर्धान पावत नाही तोच खराखुरा समर्पित वैराग्यभाव असलेला बैरागी होय. ज्या घट प्रेम न संचरे सो घट जानु मसान, जैसे खाल लुहार की सासले तबिन प्राण. ज्या देह मनीना प्रेम भाव संचार ते तर जणू स्मशान, जैसा चर्म भाता लोहाराचा करी वर खाली विना प्राण. ज्याच्या देहमनात प्रेम भावना वसत नसेल तो देह किंवा त्याचे मन खरे तर जिवंत दिसले तरी मृतवत स्मशानासारखेच समजावे. जसा लोहाराचा मेलेल्या जनावराच्या कातड्यापासून बनविलेला भाता भट्टीला प्रज्वलित करण्याचे काम करताना श्वास घेतल्याप्रमाणे वर खाली होत असला तरी वास्तवात निर्जीवच असतो. सारांश विना प्रेम जीवन म्हणजे स्मशान किंवा भीषणता होय. गोता मारा सिंधू में मोती लाये पैठी, वो क्या मोती पाएंगे रहे किनारे वैठी. बुडी मारी जो खोल समुद्री त्या हाती पडे मोती, परी किनारी बैसुनी राही त्या हाती केवळ माती. खोल समुद्रात उडी मारून समुद्राच्या तळाशी बुडी मारण्याचे धैर्य जो दाखवतो त्याच्यासाठी मोती पडतात. मात्र जो किनाऱ्यावर स्वस्थ बसून राहतो त्याच्या हाती समुद्र किनाऱ्यावरची रेती मातीच पडते. सारांश प्रेमसागरात उडी मारण्याला जो घाबरतो त्याला अद्भुत प्रेमाची प्राप्ती होऊ शकत नाही. प्रेम पंथ में पग धरे देतन शीश डराय, सपने मोह व्यापे नहीं ताको जन्म नसाय. प्रेम वाटे पाऊल टाके तरी का शिर अर्पिण्याची भीती, स्वप्नातही जो मोह झाली न फसे त्यासी ना उरे जन्म मरण बंधन भीती. एकदा का प्रेम मार्ग अनुसरला की वेळ प्रसंगी जीव गमावण्याची पाळी आली तरी मागे पुढे पाहणे योग्य नाही. असा जो निडरपणे वागतो आणि स्वप्नातही सांसारिक मोहपाशात अडकत नाही तोच आपल्या प्रबळ गुरुप्रेमामुळे जन्म मरण बंधनाच्या भीतीतून कायमचा मुक्त होतो. जहा प्रेम तह नेम नाही तहान बुधी व्यवहार, प्रेम मगन जब मन भया कौन गिनय तिथी वार. जेथे प्रेम तेथे न नेम तैसा नसे बुद्धी व्यवहार, प्रेम मग्न जरी मन राही तरी कोण गणी तिथी वार. एकदा का मन प्रेम व्याकुळ झाले की नेम नियम व्यावहारिक बुद्धी तसेच तिथी वार यांचा संपूर्ण विसर पडतो. प्रेमापुढे अन्य कशाचीच तमा नसते. प्रेम तेथे नाही कशाचा काही नेम, प्रेम तेथे नाही कशाचा काही नेम. प्रेम ही धुंदी बेधुंदी ना मानी मुळीच बंदी. प्रेम तिथे नसते जिथे काही नेम नियम कायदे कानून असतात. प्रेम ही धुंदी आहे, बेधुंदी आहे. त्यामुळे प्रेम कसलीच बंदी किंवा कसलाच अडथळा मानत नाही. जाके चित्त अनुराग है ज्ञान मिले नरसोय, बिन अरुण बिन अनुराग न पावई कोटी करे जो कोय. प्रेम असता ज्ञान लाभे विना प्रेम न काही, कोटी कोटी प्रयत्न निष्फल नसता प्रेम न फल लाभ. गुरुप्रीती अंतःकरणात नसेल तर ज्ञानप्राप्ती होऊच शकत नाही. ध्यान, ज्ञान, सुख, समाधान व शांतीसाठी गुरुप्रेमाशिवाय अन्य आधार नाही. कोटी कोटी प्रयत्नही गुरुप्रेमा वाचून वायात जातात. आता चारशे ऐंशी दोह्यापर्यंत एकूण अठरा प्रकरण पूर्ण झाली. प्रकरण एकोणीस भक्ती विचार आता सुरू करत आहे. चारशे एक्याऐंशी. भक्ती दुहेली गुरुनकी नाही कायर का काम, शीस उतारे हात सो ताही मिलय निज धाम. गुरु भक्ती अति अवघड ना डर पोकाचे काम, स्वस्ते शिर तोडून अर्पी गुरुचरणी त्यासी प्राप्त निजधाम. दुहेल म्हणजे कठीण किंवा क्लेशयुक्त. गुरुभक्ती समर्थपणे पेलणे हे येरागबाळाचे भित्र्या माणसाचे काम नव्हे. जो स्वहस्ते स्वशिर तोडून गुरुचरणी अर्पण करण्याच्या मानसिक तयारीचा असतो त्यालाच निजधाम किंवा मोक्ष गुरुकृपेने मिळू शकतो. संन्यासी निर्भय असल्याखेरीज त्याला ईशदर्शन आत्मसाक्षात्कार होत नाही. या सर्वसामान्य विधानाती आत्मविद्या मिळणे अवघड आहे हेच सांगितले आहे. भक्ती निसैनी मुक्ती की संत चढे सबधाय, जिन जिन मन आलस किया जन्म जन्म पछताय. भक्ती शिढी चढता मुक्ती भेटे संत या वाटे जाती, आळस करीती मनी जरी तरी जन्मो जन्मी पश्चाताप पावती. भक्तीच्या शिडीने मुक्तीच्या दरबारी पोचता येते. सर्व संत जन भक्ती मार्गेच मुक्ती मिळवतात. मात्र जे आळशी असतात त्यांना जन्मोजन्मी पश्चाताप करावा लागतो. निसैनी म्हणजे शिडी. भक्ती कठीण अति दुर्लभ भेष सुगमनित सोय, भक्ती जुन्यारी भेषसे ये जाने सब कोय. भक्त कठीण तशी भक्ती कठीण तशी दुर्लभ राही, भक्ती सोंग परिसोपे सोंगापेक्षा सत्य भक्ती ती सर्व आनंद रसमय वाटे. खरीखुरी भक्ती करणे अति कठीण असते, मात्र भक्तीचे सोंग घेणे सोपे असते. अर्थात सत्याचा आनंद सोंगात नसतो. भक्ती आनंद रसमय असते. भक्ती आनंद रसमय असतो, सोंग ते सोंगत असते, ना त्यात रस ना आनंद, हे तर सर्वांनाच माहीत आहे. भक्तिभाव भादव नाही सबई चली घेराय, सरिता सोई सराये जेठ मास ठहराय.
भक्तिभाव ओसंडून वाही जणू भाद्रपदातील सरिता, सरिता भक्ती तीच खरी जी टिके ज्येष्ठातही न सरता. भक्तिभावना भाद्रपदातील नदीसारखी वाहती असते. श्रावण भाद्रपदात वर्षा ऋतू असल्याने नद्या ओसंडून वाहत असतात. तशीच भक्तिभावना ही सुरुवाती सुरुवातीला जोरावर वाहणारी असते. मात्र ही भक्ती कठीण परिस्थितीत टिकणे, अति तीव्र विपरीत परिस्थितीत टिकून राहणे महत्वाचं आहे, तरच ती सत्यभक्ती म्हणता येईल. ज्याप्रमाणे भाद्रपदातील भरभरून वाहणारी एखादीच नदी ज्येष्ठाती म्हणजे ग्रीष्म ऋतूत आटली तरी थोडेफार का होईना संयमपूर्वक पाणी टिकवून ठेवते, तशी स्थिरता भक्तीचीही किंवा तशी स्थिरता भक्तीतही असणे महत्वाचे आहे. उन्हाळ्यातही ज्या नदीचे पाणी टिकते तिथेच कौतुक केले जाते. तसेच कठीण परिस्थितीत जी भक्ती टिकून राहते तीच भक्ती कौतुकास्पद प्रशंसा योग्य असते. सारांश भक्तीचा पूर क्षणिक नसावा. भक्ती पदार्थ तब मिले जब गुरु होय सहाय, प्रेम प्रीति की भक्ती जो पूर्ण भाग मिलाय. भक्ती अमोल सुंदर रत्न दे गुरु कृपेने लाभे, प्रेम प्रीती अढळ खंड पूर्ण गुरु कृपे साधे. भक्तिरूपी अनमोल रत्न मौल्यवान ठेवा गुरु सहाय्य असताना मिळते. गुरुने दिलेल्या ज्ञानाने भक्तिरूपी प्रेम किंवा प्रीती अढळ अखंडत्वाने प्राप्त होते. यासाठी गुरुची परिपूर्ण कृपाच कारणीभूत ठरते. भक्ती सूज सीढी मुक्ती की चढे भक्त रसाय, और न कोई चढी सके निजमन समजो आय. भक्ती शिडी मुक्तीची चढता भक्त मनी हर्ष दाटे, समुजून घेई नीट एकदा अन्य न जाई या वाटे. भक्ती शिडीने मुक्तीकडे जाताना भक्ताचे हृदय हर्षाने आनंदाने भरून जाते. मात्र हे समजून घेतले पाहिजे की हृदयात भक्ती नसणारा किंवा विभक्त म्हणजेच द्वैती या वाटेने कधीही जाणे शक्य नाही. सारांश मीच गुरु, मीच शिष्य, मीच अवघे ब्रह्म याची खात्री असल्याखेरीज अद्वैताखेरीज मुक्ती नाही. भक्तिभेष बहु अंतरा जैसे धरणी आकाश, भक्तलीन गुरुचरण में भेष जगत की आश. भक्ती आणि भक्ती सोंग अंतर जमीन आसमान, भक्त सदा गुरुचरण लीन परी सोंगी मायाधीन. भक्ती असलेला अस्सल भक्त आणि भक्तीचे सोंग धारण करणारा किंवा अस्सल भक्ती व सोंग यामध्ये जमीन आसमानाचे अंतर असते. सच्चा भक्त गुरुचरण लीन नम्र समर्पित भावाचा असतो. मात्र सोंगी दिखाऊ भक्तीचा उथळ इतरांना मुद्दाम आपल्याकडे आकर्षून घ्यायचा प्रयत्न करणारा मायावी संसारी मायापाशी गुंतलेला अडकलेला असा असतो सोंगी भक्त. भक्ती बीज पलटय नाही जो जुग जाय अनंत, ऊंच नीच घर अवतरे.
होय संत का संत. भक्ती बीज गुण न टाकी युग युगे पालटिता, संत केवळ संत राही उच्च नीच घरी अवतारिता. अस्सल भक्तीचे बीज कधी वाया जात नाही. युगानुयुगे लोटल्यावरी भक्तीचा अद्वैती गुण, अचल अढळ निरपेक्ष प्रेम गुण, साम्य गुण किंचितही बदलत नाही. मग असा भक्त उच्च वा हीन कोणत्याही कुळात जन्म घेवो, भक्ताची गुणवत्ता कायम तीच ती राहते. संत हा सदा सर्वदा कुठेही जन्माला आला तरी संतच असतो. भक्ती सोई जो भाव सो इक मनचित को राख, साच शिल सो खेलिये मैतै दो नाख. शुद्ध मन प्रेम भरला एकाग्र भाव, साधना म्हणजे भक्ती. सत्य सत्यशीलता तेथे नसे आप पर विभक्ती. शुद्ध मनाने आणि प्रेम भरल्या एकाग्र भावाने केलेल्या साधनेला भक्ती म्हणतात. अशा भक्तीत सत्य आणि सत्याने ओतप्रोत भरलेले ओतप्रोत भरलेले भक्ताचे चारित्र्य दिसून येते. अशा भक्तामध्ये म्हणजेच त्याच्या भक्तीत आप परभाव, विभक्ती, द्वैत कधीही आढळून येत नाही. भक्ती दुवारा साकरा राई दशवे भाय, मन तो मंगल होय रहा तैसे आम्ही जाय. भक्तिदार अति अरुंद जात मावे दश भाग मोहरी, मन मस्त हत्ती समजरी राही तरी तैसे प्रवेश करी. मंगल म्हणजे मस्त किंवा उन्मत्त माजलेले. भक्तीचे द्वार तर अतिशय संकुचित अरुंद असते, त्यामधून प्रवेश केवळ मोहरीच्या दहाव्या भागा इतक्या आकारालाच मिळू शकतो. असे असताना जे मन हत्तीसारखे वासनोन्मत्त झालेले आहे त्याला भक्ती मार्गातून आत प्रवेश केवळ अशक्यच असतो. सारांश नम्र, अनन्य भावी, मंगल मनाच्या माणसालाच भक्ती साध्य होते किंवा असते. भक्ती गेंद चौगान की भावय कोई ले जाय, कहे कबीर कछु भेद नहीं कहा रंक कह राय. मैदानीच्या चेंडू परी भक्ती जगिया राही, राव रंक भेद न येत प्रेमासी मिळे कबीर देई ग्वाही. चौगान म्हणजे क्रीडांगण. मैदानावरच्या चेंडू सारखी भक्ती असते. ज्याचे अंतःकरण प्रेमळ, करुणामय, नम्र असते त्याच्या ताब्यात हा भक्तिरूपी चेंडू येतो. प्रेमानेच भक्ती वश होते, आपलीशी होते किंवा ताब्यात येते. येथे केवळ अंतःकरणाचा सद्भाव महत्वाचा आहे. राव रंक, गरीब, श्रीमंत असा भेद भक्तीच्या प्रांगणात नसतो. चारशे ब्याण्णव. कबीर गुरु की भक्ती करू तज विषया रस चौज, बार बार नहीं पाइये मानुष जन्म की मौज. कबीर गुरु भक्ती करी न करी विषय वासना तडजोड, पुनः पुन्हा ना मानव जन्म लाभे साधे येथेची पूर्णानंद. संत कबीर सांगतात की गुरुभक्ती करा आणि ती करताना वासनांशी कोणतीही तडजोड, सोज म्हणजे सौदा किंवा तडजोड करू नका. विषय वासना अंतःकरणातून निःशेष करा आणि अत्यंत दुर्लभ जो पुनः पुन्हा मिळू शकत नाही असा हा जो नरजन्म तुम्हाला लाभला आहे त्याचे पूर्ण सार्थक करा. गुरुकृपा ईशदर्शन प्राप्त करून घ्या आणि याच जन्मी पूर्णानंदाचे ध्वनी व्हा. कबीर गुरु भक्ती का मन में बहुत हुलास, मन मनसा माझे नहीं होन चहत है दास. गुरुभक्ती बहु आवडे मन उल्हासित करी, मनोवासना नष्ट न करी तरी भक्ती मार्ग ना धरी. गुरुभक्ती मनाला कितीही आल्हाद किंवा उल्हास म्हणजे हुलास देत असली तरी जोपर्यंत मनोविकार वासना या निःशेषत्वाने या निःशेषत्वाने नष्ट केल्या गेल्या नाहीत किंवा जात नाहीत तोपर्यंत भक्ती मार्ग धरणे अनुसरणे योग्य नाही. सारांश चित्तशुद्धी खेरीज भक्ती मार्ग यशस्वीपणे अवलंबिता किंवा सांभाळता येत नाही. भक्ती विना नाही निस्तरे लाख करे जो कोय, शब्द स्नेही भय रहे घर को पहुँचे सोय. भक्ती विना न साधे कल्याण अन्य लाख खटपट जरी करी, गुरुवाणी आशीर्वाद स्नेहची नेती भक्ता निजधाम मंदिरी. विना भक्ती म्हणजे विभक्त नाही तो भक्त, द्वैत नाही ते अद्वैत, अशा अर्थी सर्वाभूती भगवंत त्या समत्वाच्या आचरणाखेरीज म्हणजे विना भक्ती अन्य कितीही लाख खटपटी लटपटी केल्या तरी कशानेच आत्महित साधणार नाही. केवळ गुरु आणि गुरुवचनामृत गुरुचे शब्द हेच खरेखुरे मित्र स्नेही असून त्यांच्याच आधारे निजधाम मंदिरात आत्मरूपात अद्वैताचे अशी पद प्राप्त करून देण्याची व घेण्याची क्षमता आहे. कबीर गुरु की भक्ती बिन दिग जीवन संसार, दुआ कासा धौरहरा बिनसत लगे न भार. गुरु भक्ती न करी धरी ऐशा जीवन संसाराचा असो धिक्कार, दुराचा तो महाल राही तरी क्षणात राख सर्वत्र हाहाकार. ज्या जीवनात संसारात गुरुभक्ती नाही अशा संसारी जीवनाचा धिक्कार असो. असे जीवन म्हणजे जणू काही धुराचा महालच, धौरहरा म्हणजे धुराचा महालच. असे जीवन म्हणजे जणू काही धुराचा महालच किंवा धौरहरा. पाहता पाहता पूर्वी वाटणारा धूर कमी होतो आणि धूर कमी झाल्यावर सर्व काही आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने राख रांगोळी झालेले भयान भीषण दृश्य डोळ्यासमोर येते. सर्वत्र हाहाकार, विलाप, आक्रोश याखेरीज काही नसतेच. गुरुभक्ती नसेल तर नाश अटळच आहे.
जब लग नाता जाती का तब लग भक्ती न होय, नाता तोडे गुरु भजे भक्त कहावै सोय. जात पात कुल गोत्री फसता भक्ती न घडे काही, सर्व मर्यादा नाती गोती तोडता भक्ती संभव राही. जात पात कुल गोत्र आप पर उच्च नीच या मायावी भेदात जो अडकतो त्याचेकडून भक्ती होणे शक्य नसते. त्या कृत्रिम बंधनांपासून जो स्वतःला मुक्त ठेवू शकतो त्यालाच खरी खुरी अद्वैत भक्ती, अज्ञानातून ज्ञानात नेणारी प्रकाशता पूर्ण गुरुभक्ती करणे शक्य होते. अशी नव्हे अशी द्वैत मुक्ती नव्हे अशी द्वैतातून मुक्ती हीच खरोखर सत्य भक्ती होय. चारशे सत्त्याण्णव. जब लग भक्ती सकाम है तब लग निष्फल सेवा, कहे कबीर वो क्या मिले निहकामी निज देव. इच्छापेक्षा सकाम भक्ती व्यर्थ निष्फळ ठरे, हृदयस्थ जो स्वरूप देव निष्काम्यासी फळे. सांसारिक सुखमोहाची अपेक्षा ठेवून केलेली भक्ती निष्फळ ठरते. संत कबीर म्हणतात की मात्र निष्काम व निरपेक्ष भक्ती जो करतो त्याला अंतरीचा आत्मदेव स्वरूपदेव म्हणजे ज्याला नेहकामी म्हणतात तो निश्चितच प्रसन्न होतो. आत्मदेव प्रसन्न होण्यातच अखिल मानवजातीचे कल्याण सामावलेले आहे. प्रेम बिना जो भक्ती है सो निज दंभ विचार, उदर भरण के कारण जन्म गवाये सार. विना प्रेम भक्ती नसे, प्रेम विना अवघे राही ढोंग, पिंड पोषणी व्यर्थ जन्म सर्वनाश करी सोंग. काम निरलस निरपेक्ष प्रेमाखेरीज भक्ती असूच शकत नाही. प्रेम विना जे असते ते केवळ ढोंग किंवा दंभ असतो. असा हा भक्तीचा आव आणून पिंड पोषणात किंवा अप्पलपोटेपणात आपल्या जीवनाचा सर्वनाशच भक्तीचे सोंग घेणारे करत असतात. ना ना आत्महित ना जनकल्याण प्रेमरहित ढोंगी सोंगी भक्तीत साध्य होते. प्रेमाशिवाय जी ढोंगी सोंगी भक्ती आहे त्याच्यात आत्महितही साध्य होत नाही आणि जनहितही साध्य होत नाही. जाती वर्ण कुल खोयके भक्ती करायचे तलाय, कहे कबीर सतगुरु मिले आवागमन नशाय. जात वर्ण कुल विसरू ने जरी चित्त भक्ती रसात डुंबे, कबीर सांगे तरी मिळे सद्गुरु जन्म मरण चक्र ते थांबे. भेदाभेद रहित जात वर्ण कुल यांचा मनात लवलेशही नसताना जर तत्वज्ञानात मनाला गोडी वाटू लागली, मन सत्य शोधनात दंग झाले तर संत कबीर खात्री देतात की अशा माणसाला खचितच सद्गुरु भेट शक्य होईल आणि त्याचे करता जन्ममरण चक्राचे फेरे कायमचे थांबतील, त्याला मोक्ष साध्य व सिद्ध होईल. पाचशे. देखा देखी भक्ती का कबहू न चढसी रंग, विपत्ती पडे यो छाडसी, केचुली त्यजत भुजंग. सत्य भक्ती पाहुनी तिज अनुसरी, तरी ऐसी भक्ती सत्य न ठरे. सर्प टाकी कात तैसी नकली, भक्ती संकटी गळे असत्य ठरे. खऱ्याखुऱ्या भक्ताच्या अगदी खऱ्याखुऱ्या भक्तीचे केवळ अनुकरण केल्याने दुसऱ्या कोणाची भक्ती सत्य शाश्वत टिकाऊ ठरत नाही. अनुकरण केलेली भक्ती कधीच सत्य रूप व सत्य रंग दाखवू शकत नाही. कसोटीच्या प्रसंगी संकटात अशी भक्ती सापाने काट टाकावी तशी गळून पडते, सोंग गळून जाते आणि ढोंग उघडे होते. पाचशे एक. कामी क्रोधी लालची किनते भक्ती न होय, भक्ती करे कोई श्रमा जाती भरण कुल खोय. काम क्रोध माया लालसा जासी, तो भक्ती करू ना शके. जाती वर्ण कुलातीत राहुनी, भक्ती करी तोची योद्धा भक्त असे. काम क्रोध माया लालसा आणि वैयक्तिक स्वार्थ प्रेरित माणूस कधीही शंभर नंबरी अस्सल भक्ती करूच शकत नाही. मात्र जात वर्ण कुल या सर्व भेदा भेद पार जो जातो, सर्व बंधने झुगारून जो समत्वात विलीन होऊ पाहतो, असा अपवादात्मक निर्भय योद्धा मात्र अस्सल भक्ती करू शकतो. सारांश भक्ती जी अद्वय असते, जिच्यामध्ये कोणतेही भेद प्रांत वर्ग नसतात, जी मध्ये अटी शर्ती बंधने नसतात. म्हणून भक्ती is always frictionless and its nature is eternal universal oneness. Sant Kabir व जे कृष्णमूर्ती एक आहेत हे येथे अभ्यासांचा ध्यान येईल. Bhakti is always frictionless and its nature is eternal. तिचं स्वरूप हे शाश्वत आहे आणि तिच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेची वर्गवारी नसते. युनिव्हर्सल वननेस, भक्ती म्हणजे वैश्विक एकता. कृष्णमूर्ती आणि संत कबीर तंतोतंत एक आहेत हे या वचनातून येथे आपल्या लक्षात येईल. तर पाचशे एक क्रमांकाच्या दोह्यापर्यंत आज आपण आलो. पाचशे दोन पासूनचे दोहे आणि निरूपण उद्याच्या भागात, आणि तोपर्यंत आजचा आपला उर्वरित दिवस अत्यंत सुखशांती, समाधान आणि आनंदाने जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि आजचे निरूपण थांबवतो. अस्तु, धन्यवाद.